ए, इकडे.
बोला ना सर.
हा फोन तूच विकला होता ना मला?
हो सर.
एक महिना झाला तुझ्याकडनं फोन घेतला, तू अजून बिल का नाही दिलं मला? तीन आणि तुला दहा वेळा फोन करतोय, फोन का नाही उचलत तू माझा?
सॉरी सर, मी तुम्हाला कॉल बॅक केला होता.
अरे मग मी पण बिझी नसणार का? रेग्युलर कस्टमर मी तुमचा, अशी service देणार का तुम्ही मला?
Sir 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 sorry sir.
तुम्ही कोण?
सर, मी या दुकानाचा मालक आहे. काय झालं बाळा, काय प्रॉब्लेम झालाय सरांचा?
आणि आपल्याकडून फोन घेतला.
सर थांबा, मी सांगतो. एक महिना झाला मी फोन घेतलाय, पण मला अद्यापही बिल मिळालं नाही.
ठीक आहे, तू जा बाळा, बस जा तिथं. Thank you. तुम्ही फायनान्सवरती फोन घेता ना सर, ते बिल फायनान्स कंपनी त्यांच्याकडे तीन महिने ठेवते, तीन महिन्यानंतरच ते बिल भेटतं सर. पण मला एक तुम्हाला माणुसकी म्हणून एक गोष्ट सांगायची सर. तो मुलगा आज कामाला आलाय ना, काल त्याच्या आईचं ऑपरेशन झालंय, की तो पण एक माणूस आहे.
सॉरी सर, मला खरंच माहित नव्हती ही गोष्ट.
लोकांना हे समजलं पाहिजे की कामगार हा कामगार असतो, कुणाचा गुलाम नसतो.